शासकीय ग्रामीण रुग्णालय जुन्नर येथील एक महिला डॉक्टर येणाऱ्या रुग्णांना रक्तवाढीसाठी तसेच वातासाठी एका विशिष्ट कंपनीचे आयुर्वेदिक औषध वापरण्यास सांगत असल्याचे एका रुग्णाच्या निदर्शनास आले. तसेच ते औषध शासकीय रुग्णालय जुन्नर या ठिकाणी मिळत नसून ते बाहेरून आणावे लागेल व रुग्णांनी त्याला होकार दिल्यानंतर सदर महिला डॉक्टर ते औषध बाहेरून आणून रुग्णांना दवाखान्यात देत असे व त्या औषधाचे पैसे त्या रुग्णाकडून घेत असत. मुळात सरकारी दवाखान्यांमध्ये सर्व प्रकारची दर्जेदार औषधे ही मोफत उपलब्ध असताना बाहेरून औषध आणायची गरज काय? जर औषधे उपलब्ध नसतील तर तुम्ही शासनाकडे पाठपुरावा करून सदर औषधे उपलब्ध करून घेतली पाहिजेत. असं असताना रुग्णांना हा आर्थिक भुर्दंड कशासाठी?
शरीरामध्ये रक्त कमी असल्यामुळे ना, ते मॅडम म्हणते की असं असं औषध आहे, ते नारायणगावला मिळतं, तर त्याच्याने तुम्हाला भरपूर फरक मिळेल म्हणून.
हं. हं. हं.
मग आम्ही पण त्यांना रिक्वेस्ट केली मॅडमला की बाबा आम्हाला आणा, तुमचे काय असेल पैसे आम्ही देऊन टाकतो.
हं. म्हणजे हे औषध ते मॅडमने रेफर केलं होतं तुम्हाला?
हा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विनोद एकनाथ खंडागळे. मी बल्लाळवाडी गावचा आहे. आपल्या इथं जे ग्रामीण रुग्णालय, मला थोडासा खोकल्याचा त्रास होत होता आणि सर्दी होती म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. तर आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये खोकल्याचं औषध चांगलं मिळतं हे लहानपणापासून ऐकतोय, म्हणून मी इथं आलो होतो. मी लाईनला लागलो. मी केस पेपर काढला आहे, हा माझा केस पेपर आहे. मी लाईनला लागलो. लाईनला लागल्याच्या नंतर माझ्या पुढं पाच सहा पेशंट होत्या पेशंट होते, काही लेडीज होत्या, काही जेंट्स होते. मी ते बघितल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की मॅडम आहे ना, काही लेडीज ज्या पेशंट होत्या त्यांना त्यांच्या शेजारच्या कपाटातून औषधं काढून देत होत्या आणि त्याचे पैसे घेत होत्या. आता मला ते अचानक दिसल्यामुळं तो काही व्हिडिओ मी लगेच रेकॉर्ड नाही केला. पण नंतर मी ज्यावेळेस मॅडमच्या जवळ गेलो, माझा नंबर आल्याच्या नंतर, आणि मी माझा मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू ठेवलं. चालू ठेवल्याच्या नंतर मी मॅडमला प्रश्न विचारले की मॅडम, असं असं मगाशी औषध तुम्ही तुमच्या कपाटातून दिलेलं आहे, तर हे तुम्ही विक्री केलं आहे, तर हे किती रुपयाला तुम्ही विकलं? तर मॅडमनी सांगितलं एकशे साठ रुपयाला ते मी विकलेलं आहे. आपल्याकडे रक्तवाढीचं टॉनिक विकत भेटतं का?
गोळ्या आहेत, गोळ्या. टॉनिक संपलंय आपल्याकडलं.
नाही, तुम्ही त्यांना काहीतरी ते लिक्विड दिलं ना?
लिक्विड, हां. ते कशावरचं? कुणाला?
नाही नाही, त्या लेडीज आल्या त्यांना तुम्ही काहीतरी लिक्विड दिलं ना, ते रक्तवाढीचं आहे ना?
अच्छा. आत्ता लिक्विड नाहीच आहे आपल्याकडे.
हो.
दुसरं ते आपल्याला कफ सिरप असेल.
नाही नाही, तुम्ही ते कपाटातून दिलं ते.
अच्छा अच्छा, ते वातावरचे औषध दिलेलं त्यांचं.
मग ते विकत नाही का आपल्याकडं?
आयरोजेन आहे ना, हा रक्तवाढीचं दिलं होतं आता मगाशी ना.
हां हां.
आयरोजेन ते रक्तवाढीसाठी, त्यांचं रक्त सात पॉईंट आहे ना, त्याच्यामुळे रक्तवाढीचं आपण दिलेलं त्यांना आपल्याला.
किती रुपयापर्यंत मिळतं ते?
हां हां.
म्हणजे विकत किती रुपयापर्यंत मिळतं?
एकशे साठ रुपयाचं.
एकशे साठला देता?
आयुर्वेदिक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि मी म्हटलं मॅडम मग तुम्ही हे जे विकलं आहे औषध म्हणजे हे कसं काय, कोणत्या पेशंटला काय? ते म्हणले मी वाताचंही औषध विकते आणि एक I think मला वाटतं ते जे टॉनिक होतं ते रक्तवाढीचं टॉनिक होतं. माझं म्हणणं असं आहे, सरकारी दवाखान्यावर एवढा लोकांचा विश्वास असतो, सरकारी दवाखान्यामध्ये चांगली रक्तवाढीची औषधं मिळत असताना देखील जर डॉक्टर लोक स्वतः ते स्वतः विकत असतील आणि त्याचे पैसे घेत असतील तर मग याला आपण काय म्हणणार? त्याच्यानंतर मी तिथून बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर केस पेपर घेऊन गेलो. मला केस पेपर घेऊ घेऊन गेल्याच्यानंतर त्यांच्या मेडिकलमध्ये स्टोअरमध्ये मी विचारलं की मला ह्या गोळ्या औषधांचे पैसे लागतील का? तर ते बोलले नाही लागणार, आपल्याकडे फ्री असतं सगळं. मी त्यांना काय बोललो नाही, मी औषध गोळ्या घेतल्या पण त्याच्यात कप सिरप नव्हता म्हणून परत मॅडमकडे गेलो. तर मॅडमच्या टेबलवर एक बॉटल अजून ठेवलेली होती जी मॅडमनी कपाटातून काढली होती. मग मी मॅडमचा तिथं एक फोटो घेतला की त्या बॉटल सहितचा फोटो घेतला आणि मी तिथून बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर मॅडमनी मला विचारलं तुम्ही माझा फोटो घेतलाय? म्हणलं हो मॅडम, व्हिडिओ पण घेतलेला आहे तुमचा, असं असं आहे त्याच्यामध्ये दिसतंय. तर मॅडम म्हणल्या ऐका मला माफ करा, माझ्याकडून चुकून झालेलं असेल, पण आहे ना आम्ही रुग्णांना एवढं सहकार्य करतो, तुम्ही एवढी छोटीशी गोष्ट लावून नका धरू. म्हणलं मॅडम तुम्ही सरकारी डॉक्टर आहेत, सरकारी खुर्चीवर बसलेला असताना तुम्हाला औषधं विक्री करण्याचा अधिकार दिलेलाच नाही आहे, मग तुम्ही औषधं विक्री कशी काय करता? आणि जर तुम्ही औषधं विक्री करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल हे औषध चांगलं आहे तर तुम्ही सरकारला ते सजेस्ट करा ना की हे औषध आपल्या ह्या मेडिकल स्टोअरमध्ये, आपल्या सरकारी दवाखान्याच्या मेडिकल स्टोअरमध्ये अवेलेबल करून द्या. तुम्हाला जर एवढंच लोकांचं हित वाटत असेल, पण तुम्ही औषधं विकू शकत नाहीत. तर मॅडमला मी एवढं बोललो, मॅडम माझं काही अडचणीचं वाटत असेल कॉल पोलीस, मी इथंच उभा आहे. मी मी मला कायद्याने अशा पद्धतीचे व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा किंवा फोटो घेण्याचा जिथं मला आक्षेप दिसतोय, तुमचं काम जर चांगलं असेल आणि तुमचं मी जर काम करतानाचा व्हिडिओ घेतला तर तुम्हाला आक्षेप असायचं कारणच येत नाही. मग याच्यामधून एक असं लक्षात येतंय की एवढ्या मोठ्या कदाचित त्या मोठ्या पदावरच्या डॉक्टर आहेत, पगार पण चांगला असेल, जबाबदारी खूप चांगली आहे, आणि जर ते असं करत असतील तर मला सांगा येणाऱ्या पेशंटच्या लक्षात येते की डॉक्टर मला सरकारी डॉक्टर असताना पण मला जर औषधं विकत देत असेल तर करप्शनसारखे हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या असे लोक सगळे शिकणार आहेत, कारण ते दिसतंय. हे याच्यातून काय होतंय की एका जबाबदार व्यक्तीने अशी गोष्ट केल्याच्या नंतर समाजमानामध्ये त्याचा परिणाम होतो आणि समाज पण भ्रष्टाचार करायला हळूहळू उद्विग्न होणार आहे. त्याच्यामुळं माझी रिक्वेस्ट काय आहे की एकदा ह्या गोष्टीवर प्रशासनाने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. माझ्या जर गोष्ट लक्षात आली नसती तर कदाचित मॅडमनी दिवसभरामध्ये पंधरा वीस बॉटल अशाही विकल्या असत्या. त्याच्यामुळं ह्या गोष्टीची विचारणा व्हावा की बाबा मग सरकारी दवाखान्यामध्ये जर गरजूंना, मॅडमचं म्हणणं होतं गरजूंना आम्ही त्या गोष्टी देतो, बरोबर ना? सरकारी दवाखान्यात मिळणाऱ्या आयरनच्या गोळ्या असतील, खोकल्याची औषधं असतील, सर्दीची औषधं असतील, बीपीच्या गोळ्या असतील किंवा शुगरच्या गोळ्या असतील, सगळ्यात चांगली क्वालिटी असते. कारण स्वतः गव्हर्नमेंट त्याच्यावर लक्ष देत असतं, गव्हर्नमेंट त्याच्यावर खर्च करत असतं. एवढं असूनसुद्धा जर ही लोकं शंभर आणि दीडशे रुपयासाठी जर तिथं विक्री करत असतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आत्ता मी बघितलं ते मला एकशे साठ रुपये बोलले, पण त्या महिलेनी ती एक बॉटल घेतल्याच्या नंतर पाचशे रुपयाची मला वरती एक नोट दिसली आणि त्याच्या आतमध्ये काहीतरी असेल, म्हणजे एखादी पन्नासची म्हणा शंभरची नोट असेल. मग ह्या गोष्टी तुम्ही का करताय? ह्या गोष्टी होऊ नये म्हणून प्रशासनाने लक्ष घालावं अशी एक सामान्य नागरिक म्हणून आणि एक वकील म्हणून माझी विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस मॅडम मला म्हणल्या की मला माफ करा, माझ्याकडून चुकी झालेली आहे, एक वेळेस माफ करा, आम्ही रुग्णांना एवढं सहकार्य करत असतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तर मॅडमला मी काय बोललो, मॅडम तुमचं खाजगी जर क्लिनिक असेल तर मग तुम्ही स्वतंत्रपणे ते करू शकता. खाजगी क्लि क्लिनिकमध्ये तुम्हाला औषधं विकायला कोणी बंदी केलेली नाही आहे. तुम्ही खाजगी क्लिनिकमध्ये औषधं विका तर तुमचा अधिकार आहे. पण मग जर असं असेल आणि ह्या ठिकाणी टेबलवर बसून जर तुम्ही औषधं विकणार असाल, तुम्हाला काही अडचणी असतील, तुमचे आर्थिकदृष्ट्या तुम्हाला थोड्याशा अडचणी असतील म्हणून तुम्ही करत असाल, तर मग माझं म्हणणं काय आहे माहिती आहे का, त्या ठिकाणी प्रशासनाने जबाबदार व्यक्तीची निवड करावा आणि अशा लोकांना त्यांच्या खादी खाजगी क्लिनिकमध्ये औषधं विकू द्या ना, जाहिरात करून विकू द्या, आमचं कुठलंही म्हणणं नाही आहे.
मॅडम नमस्ते, आपल्या परवानगीने तुमची बाईट घेतोय. आता हे जे या ठिकाणी आहेत विनोद खंडागळे म्हणून वकील आहेत, त्यांचं असं ऑब्जेक्शन आहे की आपण सरकारी कार्यालयामध्ये आपण रुग्णांना औषधे विक्री करताय, सत्यता काय नाही?
ॲक्च्युली मी इथे जेव्हा काम करते तेव्हा आयुर्वेदिक मेडिसिनचा खूप तुटवडा आहे. तर मी ओ पी डी, सर्व ओ पी डी माझ्याकडे असते. आयुर्वेदिक मेडिसिन नसल्यामुळे मी पेशंटला रिक्वायर, त्यांचं एच बी फार कमी होतं, इथे मेडिसिन अवेलेबल नव्हतं, म्हणून पेशंटच्या रिक्वायर्ड होती की मॅडम तुम्हाला चांगलं औषध जे असेल ते आमच्यासाठी घेऊन या, म्हणून मी त्यांना घेऊन आलेले आणि ते दिलेलं आहे. तर यांचा समोरच्या व्यक्तीचा जो आक्षेप आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीने त्यांनी सादर केलेला आहे.
नाही, तुटवडा असेल तर तुम्ही सरकारकडे मागणी करू शकता की
मागणी केलेली आहे, माझ्याकडे लेटर आहे, मी तुम्हाला ते दाखवू शकते. आता मागच्याच महिन्यात मी रिक्वायरमेंट केलेली आहे, ते मेडिसिन अद्याप आलेलं नाही आहे आणि पेशंटच्या एच बी कमी असल्यामुळे त्यांना गरज होती म्हणून मी ते दिलेलं आहे.
किती रुग्णांना आपण दिलं आतापर्यंत
जास्तीत जास्त कधीच कुणाला जास्त देत नाही आहे. आता एक दोन चार ती दोनच पेशंट झालेले आहे माझ्याकडून, त्यांचे फोन झाला म्हणून मी घेऊन आलेले, फोन नसता तर मी घेऊन आलेली नसते.
आणि किती रु किती रुपयांना असतं ते किती रुपयांना असतं ते?
ते वन सिक्स्टी रुपयाला आहे.
अच्छा.